नमस्कार, मी हनुमंत येवले. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विचार पुष्प या सदरामध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रामध्ये अतिशय आदराने घेतली गेली पाहिजेत अशी काही नावं आहेत. त्यामधील महत्त्वपूर्ण नावं म्हणजे कवी कलश, जोत्याजी केसरकर आणि रायप्पा महार. मित्र कसे असावेत याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे या तिघांमध्ये पाहायला मिळतं. कवी कलशांबद्दल आपणा सर्वांना माहितीच आहे. कवी कलश हे संभाजी राजांबरोबर कायमस्वरूपी असायचे. संभाजी राजांनी कवी कलशांना आपल्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा स्थान दिलं होतं. प्रत्येक महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये कवी कलश असायचे. ज्यावेळेस संभाजी राजांना पकडलं गेलं त्यावेळेस कवी कलश बरोबर होते. संभाजी राजांना पकडून बहादूरगडावर नेलं, त्या ठिकाणी अगोदर कवी कलशाचे हाल करण्यात आले आणि कवी कलशाकडून माहिती काढण्याचा प्रयत्न केला गेला. संभाजी राजांचे जेवढे हाल केले तेवढेच हाल कवी कलशाचे सुद्धा केले, परंतु कवी कलशाने सुद्धा औरंगजेबाच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. आपल्या राजाशी तो प्रामाणिक राहिलेला होता आणि जसं संभाजी राजांना अमानुषपणे मारलं गेलं त्याच पद्धतीनं कवी कलशाचा सुद्धा अमानुषपणे अंत औरंगजेबाने केलेला आहे. आपल्या मैत्रीला जागणारा आणि आपल्या राजाशी एकनिष्ठ असणारा हा कवी कलश होता. त्याचबरोबर दुसरं नाव आहे जोत्याजी केसरकर. जोत्याजी केसरकरां हे सुद्धा संभाजीराजांचे अंगरक्षक होते, कायम संभाजीराजांबरोबर असायचे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलं, तळ्यामध्ये गोसाव्याच्या रूपामध्ये गेलेले ते जोत्याजी केसरकर आणि रायप्पा महार होते. म्हणजे आपल्या जीवाची कुठल्याही प्रकारची पर्वा न करता ही माणसं आपल्या राजासाठी लढत होती, आपल्या राजासाठी प्राणाची बाजी लावायला तयार होते. ज्यावेळेस संभाजी राजांना संगमेश्वराला पकडलं त्यावेळेस जोत्याजी केसरकर सोबत नव्हते. संभाजी राजांना पकडल्याची बातमी जोत्याजी केसरकरांना समजली आणि अवघे शंभर मावळे बरोबर घेतले आणि संभाजी राजांची सुटका करण्यासाठी शिराळ्याला फौज चाललेली होती, त्या फौजेवर हल्ला चढवण्याचं काम जोत्याजी केसरकरांनी केलं. पण कुठं ती एवढी मोठी फौज आणि त्या फौजेसमोर या शंभर जणांचा काय टिकाव लागणार? त्या ठिकाणी तुंबळ लढाई त्यांनी केली, परंतु सगळे मावळे धारातीर्थी पडले आणि जोत्याजी केसरकर सुद्धा त्या ठिकाणी जखमी अवस्थेमध्ये पडले. म्हणजे संभाजी राजांना पकडल्यानंतर संभाजी राजांना सोडवण्याचा पहिला केलेला प्रयत्न हा जोत्याजी केसरकरांनी केलेला होता. शंभू चरित्रातील तिसरं महत्वपूर्ण पात्र म्हणजे रायप्पा महार. छत्रपती संभाजी महाराज रायगड जवळच्या सांदोशी जंगलामध्ये वाघाची शिकार करण्यासाठी गेले होते. वाघाच्या हालचाली टिपत होते आणि वाघाच्या हालचाली टिपत असताना वाघाने संभाजी राजांवर पाठीमागून झडप घालण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात त्या वाघावर विजेच्या वेगानं धावून एक तरुण आला आणि आपल्या जवळच्या तीक्ष्ण हत्यारानं त्या वाघाची खांडोळी खांडोळी केली. संभाजी राजांचा प्राण वाचवला. तो तरुण म्हणजे रायप्पा महार. तेव्हापासून रायप्पा कायम संभाजी महाराजांच्या बरोबर असायचा. संभाजी राजांना पकडल्यानंतर बहादूरगडावर ठेवलं गेलं.
येसुबाईंनी फौजेनं पुढं काय करावं, काय निर्णय घ्यावा याचा सल्ला मागण्यासाठी एक खलिता बहादूरगडावर पाठवला आणि तो खलिता घेऊन गेलेला वीर होता रायप्पा महार. चार लाख मोगलांच्या फौजेमध्ये हा रायप्पा त्या ठिकाणी गेलेला होता. त्यानं पाहिलं संभाजीराजांचे चाललेले हाल त्याला पाहवले नाहीत आणि रायप्पानं मिरवणुकीमध्ये चाललेल्या एका सरदाराची तलवार उपसली आणि ती तलवार घेऊन लगेच सपासप वार करायला सुरुवात केली. पाच सहा शिपाई तर त्याने लगेच ठार केले आणि संभाजीराजांकडे धावला. संभाजीराजांना सोडवणार एवढ्या शेकडोंची फौज रायप्पावर तुटून पडली आणि रायप्पावर तुटून पडल्यानंतर रायप्पाची खांडोळी खांडोळी त्यांनी केली. छत्रपती संभाजीराजांचा प्राण वाचवण्यासाठी गेलेल्या रायप्पाला आपल्या प्राणाचं बलिदान द्यावं लागलं. शंभू चरित्रामध्ये अशी अनेक पात्र आहेत की ज्या पात्रांनी आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या राजासाठी प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. धन्यवाद. जय शंभूराजे.